अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या प्रभाग क्रमांक सतरा मधील शिवसेना शिंदे गट पक्षाचे अधिकृत व व पुरस्कृत उमेदवार अण्णासाहेब मनोहर शिंदे, सौ गौरी गणेश नन्नवरे, सौ मनीषा सोपान कारखिले व श्री दत्तात्रय पंडितराव खैरे यांच्या प्रचारास वॉर्ड क्रमांक सतरा मधून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून या चारही उमेदवारांना निवडून आणण्याचा संकल्प नागरिकांनी बोलून दाखवला. प्रभागातील नागरिकांची कामे, विकास कामे करण्यास कटिबद्ध असल्याचे यावेळी उमेदवारांनी सोशल मीडियाशी बोलताना जाहीर केले.
सतरा ड मधून शिंदे गटाकडून शिवसैनिक पुरस्कार उमेद उमेदवार आहे. माझ्यासोबत गौरी नन्नवरे ब मधून अ, शिट्टी या ए, चिन्हावर उमेदवारी करीत आहे. तसेच शिंदे ए, शिंदे गटाचे अण्णा शिंदे और सोपानराव कारकिले यांचे मिसेस या उमेदवारी करीत आहे. आम्ही सर्व मिळून जनतेने आम्हाला मतदानरूपी निवडून दिलं तर आम्ही या वार्डाचं एकदम चेहरा बदलून करून देऊ.
नमस्कार, मी गणेश शंकर नन्नवरे. अहमदनगर महानगरपालिका दोन हजार सव्वीसच्या सार्वत्रिक निवडणुकीला आता आम्ही सर्व चा- शिवसेनेचे अ, उमेदवार समोर जात आहोत. आमच्या सतरा बच्या सतरा अ, प्रभाग क्रमांक सतराच्या अ मधून अ, अ, अण्णासाहेब शिंदे शिवसेना या चिन्हावर, धनुष्यबाण या चिन्हावर उभे आहेत. तर ब मधून गौरीताई गणेश नन्नवरे ह्या शिट्टी या चिन्हावरती उभ्या आहेत आणि क मधून मनीषा सोपानराव कारखिले या धनुष्यबाणाच्या चिन्हावर उभ्या आहेत. ड मधून दत्ता दत्ता शेठ पंडितराव खैरे हे अ, नारळ या चिन्हावर उभे आहेत. तरी सर्व अ, प्रभागातील मायबाप जनतेला माझी विनंती विनंती असेल की आम्हाला अ, संधी देऊन, मतदानरूपी संधी देऊन अ, प्रभागात काम करण्याची अ, अ, संधी द्या.